हा वाडा असा आहे आता. मातीच्या भिंती होत्या, लाकडी होतं छप्पर, नळे होते, नळ्याचं छप्पर होतं. हे सर्व आता जमीनदोस्त झालेलं आहे. लहानपणी आम्ही इथे दुपारचं जेवणसुद्धा केलेलं आहे, खाल्लेलं आहे. ही झाडं आहेत, पण ही यांची निगा कोणीच राखत नाही, आम्हीही नाही. आग इथपर्यंत आली होती. हे गुरांचं शेण टाकण्यासाठी इथे जागा बनवलेली होती. याला गायरी म्हणतात. हे नळे पहा इथे पडलेले आहेत. दगडांनी हा असा वाडा बांधलेला होता मातीने. इथे आतमध्ये जाण्यासाठी एंट्री होती, गेट होता, दरवाजा होता. नळे इथे उतरवून ठेवलेले आहेत, ते अजूनही तसेच आहेत. आग ही इथपर्यंत आली होती. करवंदीच्या जंगलाचं झाड रान झालेलं आहे. हा आंब्याचं झाड आहे, इथे आंब्याची झाडं आहेत. चला अजून पाहूया. ही भिंत अजून 4 फूट बाकी आहे पडायची. इकडे पण नळे आहेत, इथे पण नळे आहेत. इथे वारुळं आलेली आहेत. जांभळ आहे, इकडे पण जांभळीची झाडं आहेत, पण ही रानटी जांभळाची झाडं आहेत. हा इथे एक मोठा आंबा आहे, हा पण रान आंबाच आहे, रायवळ आंबा बोलतात त्याला. हा एक सागाचा झाड आहे, मालवणी भाषेत सायला म्हणतात. एक काजूचं झाड आहे. ही पहा, ही अशी एवढी जागा होती आहे. चला पाहूया, काजूला बोंड दिसत आहेत, पण काजू आहेत का कोणी काढून नेलेत पाहूया. ही पहा एक काजू आहे, तिला आता मी अशी काढणार आहे. मला हल्ली प्रॅक्टिस नसल्यामुळे नीटशा काजू काढता येत नाही. खाली पडलेली आहे.